नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे सध्या आपण आहोत आणि युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात आज 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे उपस्थित राहिलेले आहेत आणि आता ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या माध्यमातून या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे. डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे हा कार्यक्रम संपन्न होतोय. विद्यार्थ्यांना करिअर विषयी मार्गदर्शन असेल, हा संपूर्ण सोहळा आज इथे रंगताना पाहायला मिळतोय. आणि ह्या सुंदर अशा कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक हे उपस्थित राहिलेले आहेत आणि आता त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्या स्वागतार्थ आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. युवासेना कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे हे आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि आता प्रताप सरनाईक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लिफ्ट से पहले अपन आ गए.
साहेब नमस्कार, नमस्कार साहेब, साहेब नमस्कार.
भावी, तुमची साथ असेल तर नक्की होईल.
वरती गेली का लिफ्ट?
तुम्ही घरचे बायको बघा 30 मात्र.
वरती गेली काय लिफ्ट? वरती गेली काय? वरती गेली.
हा? आम्ही लिफ्टमध्ये वाट बघतोय त्यांची, लिफ्टमध्ये वाट बघतोय. चला, मीटिंग काय मीटिंग कुठं झाला?
एक हातोडी मारली. ती हातोडी बोनटवर लावली, ठोक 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 ठोक, आणि साहेब गाडी चालू करा. मी गाडी चालवली. ड्र, ड्र, अरे वा, हा इंटेलिजंट मेकॅनिक आहे. म्हटलं किती पैसे? तो म्हणाला साहेब 2000. नाही एडा की खुळा, माझा मेकॅनिक बिचारा एक तास येऊन मदत करतो, मेहनत करतो, आणि तो एक तास मेहनत करून तो वेगवेगळ्या पद्धतीने जातो आणि 1000 रुपये घेतो माझ्याकडून, आणि तू फक्त एक हातोडी मारण्याचे 2000. म्हणतो साहेब मी हातोडी मारण्याचे 2000 घेत नाही, मी नेमकी हातोडी कुठं मारायची त्याचे 2000 घेतो. लाईक वाईज तुम्हाला आणि मला अनुभव आला असेल की आपली गाडी बिघडली तर कधी कधी रोडच्या मेकॅनिक एका मिनिटात ठीक करतो, पण मोठी कंपनीवाले सॉल्व्ह करू शकत नाही. त्याचं कारण आहे मल्टिपल इंटेलिजन्स. आणि तुम्ही जर तुमच्यातलं मल्टिपल इंटेलिजन्स ओळखलं तर तुम्ही जगातलं कुठलंही करिअर बनवू शकता, घडवू शकता. Would you like to know about MI? This is going to be the last part of the lecture. MI जाणून घ्यायचं आहे की बंद करू इथंच? नाही? Okay. MI is to know something about you, what you can do the best in your life. एक फिल्म आलेली चांदनी चौक टू चायना. या फिल्ममध्ये अख्ख्या पिक्चरमध्ये तो विलन एक चायनीज असतो, तो अक्षय कुमारला मार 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 मारत असतो, आणि नंतर त्याला एक गुरु भेटतो आणि त्याला म्हणतो, सिद्धू अपने अंदर झांक, है कोई ऐसी चीज जो तेरे अलावा कोई नहीं कर सकता है, और उस चीज को कर. आणि मग सिद्धूला आठवते आणि नंतर तो जिंकतो. ते तुमच्या करिअरमध्ये कसं घडू शकते ते बघण्या अगोदर आपण ही सिद्धूची क्लिप बघूया.
लूजर, तू तो पीछे उठा।
तो बिचारा फुल फिल्म मध्ये मार खात असतो.
सिद्धू,
सिद्धू,
मुझे उन 10,000 मूव से खतरा नहीं जो तुमने एक बार प्रैक्टिस की है।
थोडं लाऊड करू.
मुझे उस एक मूव से खतरा है जो तुमने 10,000 बार प्रैक्टिस की है।
Pause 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 pause. मुझे मागे जाओ, मागे मागे. मुझे तुम्हारी उस 10,000 मूव से खतरा नहीं जो तुमने एक बार प्रैक्टिस की है. I repeat, तो त्याला म्हणतो सिद्धू, मुझे तुम्हारी उन 10,000 मूव से खतरा नहीं जिसे तुमने एक बार प्रैक्टिस की है, लेकिन मुझे तुम्हारी उस एक मूव से खतरा है जिसे तुमने 10,000 बार प्रैक्टिस की है. पुढे continue, let's see that again. हाँ,
है तुम्हारे पास कोई ऐसी मूव जिसे तुमसे बेहतर और कोई नहीं कर सकता? अपने अंदर के हुनर को पहचान। वो मूव तेरे अंदर है सिद्धू। काट डाल इन सालों को गाजर मूली की तरह। वो मूव तेरे अंदर है सिद्धू। काट डाल।
आलो 2 मिनिटं करणं पण सर पूर्वेशला दाखवतो.
अपने अंदर झांक सिद्धू, है कोई ऐसी मूव? है कोई ऐसी मूव सिद्धू?
सिद्धूला आठवते तो पीठ मळायचा, कांदे बटाटे कापायचे, ते त्याला आवडायचं.
हंसता है तू तो गया।
अब देख तू मेरा ये देसी कंफू, वो कंफू जो मैं 3 महीने की उम्र से चांदनी चौक की गलियों में सीखता आया हूँ, वो कंफू जो हिंदुस्तान में हर औरत रसोई में सब्जियां काटते हुए करती है, वो कंफू जो और अंत में चाइनीज और आज के मुख्य समाचार। समाप्त हुए। नमस्ते।
This is Sidhu could do. Sidhu हा करू शकला कारण त्याला एकच मास्टर की मिळाली होती, की दोन मास्टर कीज. पहिले, मुझे तुम्हारी उन 10,000 मूव से कोई खतरा नहीं जिसे तुमने एक बार प्रैक्टिस की है, लेकिन मुझे तुम्हारी उस एक मूव से खतरा है जिसे तुमने 10,000 बार प्रैक्टिस की है. तुम्ही आयुष्यात 10,000 वेळा कोणती केली आहे ते तुमच्यासाठी मास्टर की आहे. ना what is multiple intelligence? Multiple intelligence म्हणजे 8 different kind of intelligence, 8 वेगवेगळ्या पद्धतीची इंटेलिजन्स. चाहे वो रोडपति हो, करोड़पति हो, अंबानी का लड़का हो, भिखारी का लड़का हो, बिजनेसमैन का लड़का हो, म्यूनिसिपैलिटी में पढ़ने वाला हो या कॉन्वेंट में पढ़ने वाला हो, अगर ये आठों की आठों इंटेलिजन्स, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये या आठही इंटेलिजन्स असतात, तुम्ही इथे बसलेल्या प्रत्येक मुला मुलींमध्ये, प्रत्येक आई वडिलांमध्ये, प्रत्येक लेडीज आणि जेंट्समध्ये ही 8 वेगवेगळी इंटेलिजन्स आहे. आणि जर तुम्हाला कळलं की कुठली इंटेलिजन्स सर्वात जास्त आहे, number 1, second highest intelligence number 2 आणि थर्ड हायेस्ट इंटेलिजन्स नंबर 3, ह्या तीन इंटेलिजन्समध्ये जर तुम्ही तुमचं करिअर घडवलं तर you will thrive like anything. Name, fame, money, everything will be yours. But now question is, which intelligence is what? तुम्हाला जाणून घ्यायची इंटेलिजन्स कुठली कुठली आहे? Yes or no? Okay, so let's start with the first intelligence, that is kinesthetic. Kinesthetic intelligence म्हणजे बॉडी स्मार्ट.
Yes sir.
ज्या व्यक्तीमध्ये चुणचुणीतपणा खूप असतो, तुम्ही बघा.